नमस्कार, मी प्राध्यापक गणेश पाटील विषय मांडित आहे ग्रामीण निवडणुकांचे राजकारण तंटेचे खरे कारण. ग्रामीण निवडणुकांचे राजकारण तंटेचे खरे कारण. अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. रावणाच्या सोन्याच्या लंकेपेक्षा आपली भारत माता प्रिय सांगणाऱ्या प्रभू रामचंद्रांचा हा देश, भावासाठी 14 वर्ष वनवासात जाणाऱ्या भातृभक्त लक्ष्मणाचा हा देश साऱ्या जगताला माहीत आहे. महात्मा गांधींच्या स्वप्नातील रामराज्य असलेले खेडे खरेच आज सुख समृद्धीने नांदत आहेत का? भावासाठी समाजासाठी सर्वस्वी अर्पण करणारे खेडे गाव आज उरली आहेत का? असे प्रश्न केल्यास क्षणांब न करता याचं उत्तर नाही, नाही आणि नाही म्हणूनच मिळेल. गुन्ह्या गोविंदानं नांदत असणाऱ्या आमच्या या खेड्यांना, गावांना ग्रहण लागलं आहे ते राजकारणाचं. या गलिच्छ राजकारण करणाऱ्यांनी गावागावांमध्ये हुबा वनवा पेटवला आहे, हुबा वनवा पेटवला आहे. जगातील सगळ्यात उत्तम अशी राज्यव्यवस्था म्हणजे लोकशाही असे आपण म्हणतो, मात्र या लोकशाहीनं खेड्यांमध्ये ठोकशाहीला जन्म दिला आहे का? याचे उत्तर पूर्णांशाने जरी खरे नसलं तरी बऱ्याच अंशानं सत्य आहे असे आपणास दिसते. देवदानव लढले कुणासाठी? देवदानव लढले कुणासाठी? आपापल्या स्वार्थासाठी, आपापल्या स्वार्थासाठी. तुम्ही आम्ही लढावं कशासाठी? तुम्ही आम्ही लढावं कशासाठी? राजकारणी लोकांच्या खुर्च्यांसाठी, राजकारणी लोकांच्या खुर्च्यांसाठी. एकीकडे स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेचे तत्व स्वीकारित असताना गावागावांमध्ये जातीयतेच्या राजकारणाला उधाण आलाय, उधाण. निवडणुका आल्या की नव्या भांडणाला सुरुवात होत आहे. जातीयतेचे राजकारण घराघरात घुसत आहे. या पक्षीय राजकारणामुळं एक भाऊ दुसऱ्या भावाचा जीव घेण्यासाठी उभा आहे. गावातील विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुकांपासून ग्रामपंचायतच्या निवडणुकीत केवळ केवळ प्रतिष्ठा म्हणून निवडणुका लढविल्या जात आहेत आणि त्यातून उभा करीत आहे तो एक रक्तरंजित रणसंग्राम, ज्यातून कोणाचाही फायदा नव्हता, होत नाही. सगळ्यांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. गावातील पांढऱ्या टोपीवाले हे बगळे जातीयतेच्या राजकारणाला खतपाणी घालताना दिसत आहेत आणि त्यातून सामान्य मारडताना दिसतो आहे. गावाने जर समाजकारणाचा ध्यास घेतला तर राळेगण सिद्धी तयार होत असतं आणि गलिच्छ राजकारणाचा अंगीकार केला तर खैरलांजली घडत असतं, खैरलांजली. आणि म्हणून या निवडणुकांच्या गलिच्छ राजकारणापायी गाव आता गाव राहील न वाटता भावना शून्य माणसाची स्मशान वाटू लागली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजकारण करणाऱ्यांना हेच हवं आहे, कारण दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे राजकारणी गावातील भांडणाशिवाय निवडणुका जिंकूच शकत नाही. शहरी भागांपेक्षा ग्रामीण भागांमध्ये निवडणुकीच्या राजकारणाचे राजकारण मोठ्या प्रमाणावर चालताना आपणास दिसतं. शहरातील माणूस मतदान झाल्यावर त्या विषयाला विसरतो आणि आपल्या कामाला लागतो. मात्र खेड्यात या उलट परिस्थिती आहे. मुळातच हातांना काम नाही, डोक्याला अन्य ताण नाही आणि म्हणून राजकारणाचे हाडूक पुन्हा पुन्हा त्या पारावरती, चावडीवरती, एसटी स्टँडवरती बसून चघळताना ही माणसं दिसतात. हे सर्वस्वी सत्य आपण नाकारू शकत नाही. आणि म्हणून गावाच्या विकासाचे तर जाऊ द्या, स्वतःच्या विकासाचे देखील 3-13 वाजलेले आपणास या राजकारणामुळे दिसतं. महाराष्ट्र सरकारनं आता एक नवीन योजना आखलेली आहे, त्याला हसावे की रडावं हेच कळत नाही. तो उपक्रम म्हणजे तंटामुक्ती अभियान. या तंटामुक्ती अभियानाची फारच दयनीय शोकांतिका करून ठेवली आहे, कारण तंटामुक्ती करणारे कार्यकर्तेच तंटा करून या अभियानाचे प्रमुख झालेले दिसतात. काही अपवाद असतील, मात्र अपवाद नियम होत नाही. त्यामुळे एखादा तंटा समस्या सोडविण्यासाठी एकत्र आल्यावर तेथेच तेथेच गुत्त्यांचा मारा सुरू झालेला आपणास पाहावयास मिळतो. सरकारच्या या चांगल्या योजनेचा कशा पद्धतीने बार उडवला आहे हे याचं उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे अशा अनेक चांगल्या योजना ग्रामीण भागांमध्ये राजकारणापायी गुंडाळल्या गेल्या आहेत. गावातील लोकांच्या कोर्टात असलेल्या एकूण भांडणांपैकी 65% भांडणं हे राजकारणापायी आहेत, असा अहवाल मागच्या एका वर्तमानपत्रानं दिलाय. मित्रांनो, या निवडणुकींच्या राजकारणापायी गावांची झालेली दैन्यावस्था जर वेळीच थांबली नाही तर या भारताचे पुन्हा विभाजन झाल्याशिवाय राहणार नाही. पारतंत्र्याचे फास भारताकडे झेपावतील आणि पुन्हा आपली ही गावं पुन्हा रामराज्य बनावी असे वाटत असेल तर त्यासाठी आपणालाच काहीतरी पावलं उचलावी लागणार आहेत, तरच खऱ्या अर्थानं या देशाचा विकास होणार आहे. त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. असे झाले तर भारत पुनश्च वैभव शिखरावर पोहोचल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांच्या मुखात एकच नाद असू द्या, सारखीच लायकी नको बढायकी, कुणी कुणा संग भांडायचं नाही, गावकीत आमचं ठरलंच आहे, चोरी चहाळी वंगाळ पाप, शिकवू कुणाला नका मायबाप, भलं असावं भलं दिसावं, तमाशा जगाला दावायचा नाही, गावात आमचं ठरलंच आहे. दिसू लागला जवळी मंगल देशाचा वैभव काळ, उत्साहाने एकत्वाचा मार्गावरती करूया चाल, उत्साहाने एकत्वाच्या मार्गावरती करूया चाल. आणि देशातल्या या खेळांना पुन्हा आपण त्या ठिकाणी सुखी समृद्धी आनंदी बनवूया. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.